नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात लवकरच मोठा भूकंप. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. लोकसभेनंतर आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने तयारी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग घेतल्याने पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. त्याच धर्तीवर राजकीय नेत्यांच्या इन्कमिंग आणि आउटगोईंगही सुसाट होण्याची शक्यता आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील काही आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा जोर धरू लागल्या असतानाच आता अजित पवारांचा खंदा समर्थक असलेला बडा नेता आणि शिंदे सरकारमधील विद्यमान मंत्री भाजपात जाण्यात असल्याचा दावा करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गटातील चार ते पाच आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याची माहिती आहे. जयंत पाटील हे अधिवेशनासाठी विधिमंडळात आल्यानंतर अजित पवार गटातील चार ते पाच आमदारांनी त्यांची एका खोलीत भेट घेतल्याची माहिती आहे. त्यातच पश्चिम महाराष्ट्र आणि नाशिक भागातील आमदारांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवार गटाची धाकधूक वाढली असतानाच माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते डॉक्टर सतीश पाटील यांनी केलेल्या दाव्याने खळबळ उडून दिली आहे. जळगाव येथे नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं मंथन आणि चिंतन बैठक झाली. त्या बैठकीत डॉक्टर सतीश पाटील यांनी राज्याचं राजकारण हादरवणारं विधान केलं आहे. अजित पवारांना सर्वात आधी कोण सोडून जाणार असेल तर ते मंत्री अनिल पाटील, असा दावा त्यांनी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.